नमस्कार सर्वांना या शिवजयंतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. मित्रांनो, गुलामगिरीमध्ये खितपत पडलेल्या आपल्या समाजाला बाहेर काढण्यासाठी राजमाता जिजाऊंनी एक स्वप्न पाहिले आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं आणि त्यांचा वसा आणि वारसा आणि कर्तृत्व जपण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. या 18 पगड मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती केली. ही स्वराज्याची निर्मिती आज पुन्हा करण्याची गरज आपल्याला आहे असं मला वाटतं. शिवराय आणि शिवविचार मनामनात आणि शिवजयंती घराघरात साजरी झाली पाहिजे, जेणेकरून आपल्या येणाऱ्या पिढीला, आपल्या येणाऱ्या मुलांना शिवविचार त्यांच्या मनामध्ये रुजवणे ही काळाची गरज आहे मित्रांनो. नाहीतर येणाऱ्या काळात पुन्हा आपण परप्रांतीयांच्या किंवा गुलामगिरीच्या आहारी जाऊ नये यासाठी शिवविचाराची खूप मोठी गरज आहे. काल एक फेसबुक पोस्ट माझ्या वाचनात आली की प्रत्येक घरामध्ये भगवा झेंडा लावून आणि शिवछत्रपतींचं नमन करून, त्यांचं पूजन करून, दिवे लावून आपण दिवाळी साजरी का करू नये? हा एक सुंदर विचार मलाही पटला. त्या विचाराच्या अनुषंगाने आपण सर्वांनी सुद्धा आपल्या घरामध्ये आज शिवजयंतीच्या दिवशी घरोघरी भगवे झेंडे लावावेत, दिवे लावावेत आणि छत्रपतींचा जयघोष करावा, अशी मी माझ्या पराड परिवाराच्या वतीनं, शिरूर तालुका मित्र परिवार, आपलं खराडी चंदननगर आणि आम्ही सावित्रीच्या ग्रुपच्या वतीनं सर्वांना विनम्र असं आवाहन करतो की ही नवीन संकल्पना आपण आपल्या कृतीतून रुजवावी आणि येणाऱ्या सर्व पिढ्यांना शिवविचारांची गरज किती आहे हे दाखवण्यासाठी शिवविचार त्यांच्यामध्ये रुजवण्याची प्रेरणा सर्वांना मिळावी म्हणून आपण सुद्धा ही संकल्पना आपापल्या घरी राबवावी अशी मी आपल्या सर्वांना आग्रहाची आणि नम्रतेची विनंती करतो. आणि या पुन्हा एकदा या शिवजयंतीच्या मनपूर्वक अशा सर्वांना शिवमय हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.